मित्र हो, आज या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीनं आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगराच्या जवळ असणारी 150-200 वर्षापूर्वीची जी स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीच्या अनुषंगानं गेली 3 दिवस झालं इथं उपोषण चालू आहे आणि ते उपोषण साधंसुधं नसून ते आमरण उपोषण चालू आहे. गेली 3 दिवस झाला आमच्या वेदना, आमच्या भावना शासन प्रशासनाला आम्ही कळवत आहे आणि आमच्याकडं त्यांचं दुर्लक्ष होतं आहे का, तर 100% दुर्लक्ष होतं आहे. आज या ठिकाणी या निमित्तानं मी सांगत आहे. खरं तर इथं आमचे संतश्रेष्ठी सतुबुवा महाराज यांचा जिवंत समाधीचा जो कठडा होता तो कठडा त्यांनी उकरून काढलेला आहे आणि जिवंत समाधी असताना त्यांनी त्या समाधीचं उद्ध्वस्तीकरण केलेलं आहे. त्याचबरोबर इथं लहान मुलं, काही वृद्ध लोक इथं दफन केलेले आहेत. हे काम करत असताना त्या दफनाच्या प्रेतांची या ठिकाणी उकल झालेली आहे आणि आमच्या मातंग समाजातल्या काही थोर महंतांचा, संतांचा आणि थोर विभूतींचा या ठिकाणी अपमान झालेला दिसून येतोय. ही खेदजनक बाब आहे, लाजिरवाणी बाब आहे आणि आमच्या या भावना शासन प्रशासनाला गेली 8 ते 10 दिवस झाला आम्ही सांगायचा प्रयत्न केला, यावर कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली जात नाही. मित्रांनो, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही गेली 25 वर्ष झालं रस्त्यावरची लढाई लढत आलोय. काही प्रशासन कार्यालय असतील, प्रांत कार्यालय असतील, पोलीस प्रशासन कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी आजवर आम्ही आंदोलन, मोर्चे, उपोषण केले, पण मातंग समाजावर एवढीही वाईट परिस्थिती येऊ नये की त्यांचं आंदोलन एखाद्या स्मशानभूमीत व्हावं आणि ही खेदजनक बाब आम्ही आमच्या पद्धतीनं, आमच्या भावनेतून आम्ही सांगत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आमची दखल या ठिकाणी घेतली जात नाही, ही शोकांतिका करण्याची बाब आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज प्रशासन कार्यालयातील काही पदाधिकारी, काही प्रशासक या ठिकाणी आले, DYSP आलेले आहेत, प्रांताधिकारी आलेले आहेत, तहसीलदार आलेले आहेत आणि आमच्या आष्टा शहराचे PI ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. ही तडजोड करण्याची भूमिका करत आहेत. जाणून बुजून त्या आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या कुठला राजकीय दबावाखाली दाबल्या जात आहेत का, अशी आमची भूमिका या ठिकाणी आम्हाला मत व्यक्त करू वाटतंय. मित्रांनो, आज या ठिकाणी जी लहान लहान बाळं पुरली होती, त्यांचं दफन केलं होतं, त्यातले एक कुटुंब आमच्या या ठिकाणी आता या उपोषणाच्या घटनास्थळी आलेलं आहे. मी त्यांना विनंती करेल की त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त कराव्यात, त्यांचं मातृत्व आणि दातृत्व या ठिकाणी त्यांनी व्यक्त करावं. त्या बाळाला आता 8 ते 9 महिने झालेले आहेत. त्या मातेचं आमच्यापाशी असं मागणं आहे की आता येत्या 2 महिन्यामध्ये त्या बाळाला 1 वर्ष पूर्ण होतंय आणि वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या प्रेताचं जे काय पूजाविधी आहे एक वर्षभराची, ती आम्ही कुठल्या ठिकाणी करायची हे आम्हाला या ठिकाणी सांगायचे, आता दुःख व्यक्त करायची भावना अशी आमची आहे. मी त्या मातेला विनंती करतो की त्या मातेने तिने दोन व्यक्त करावेत.
जे काही माझ्या मुलाचं झालेलं आहे ते 8 महिने पण झालेले नाही आहेत आणि वर्ष पण झालेलं नाही आहे. आता मी माझ्या मुलाला निवत कुठं ठेवायचं हे मला प्रश्न पडलेला आहे. जे काही झालं ते लई चुकीचं झालेलं आहे. काय ते ह्या गोष्टीला न्याय दिलाच पाहिजे.
माझी कळकळीची विनंती आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा. मातंग समाजातील या समाधीचं उद्ध्वस्तीकरण करणाऱ्या गावगुंडांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल. आमच्या या समाधीचं उद्ध्वस्ती करणाऱ्यांच्या गावगुंडांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल. कोण म्हणताय करत नाही? कोण म्हणताय करत नाही? अरे या गावगुंडाचं करायचं काय? अरे या गावगुंडांचं करायचं काय?